नमस्कार प्रेक्षकांनो, या ठिपक्यांची रांगोळीमध्ये अपूर्वाचा शशांकसोबत तलाक होणार का? तुम्हाला तर माहितीच असेल की कॉन्ट्रॅक्टनुसार अपूर्वाला जर तिच्या एक्झाममध्ये फर्स्ट क्लास मिळाला तर ती शशांकला तलाक देऊन तिच्या घरी निघून येणार असते. प्रेक्षकांनो, याआधी आपल्याला माहीत होतं की ही अपूर्वा शशांकला पास झाल्यानंतर सुद्धा तलाक देणार नाही, परंतु आता ज्या काही गोष्टी घडल्या आहेत त्यामुळे काही सांगता येत नाही. तुम्हाला तर माहिती असेल की या अमया आणि नेत्राच्या प्रकरणामध्ये शशांकने अपूर्वाला खूप हर्ट केलेलं असतं आणि यावेळेस शशांकवर अपूर्वा भयंकर चिडलेले आहे आणि ती आता सहजासहजी त्याला माफ करेल असं वाटत नाही. शशांक खूप प्रयत्न करतोय तिला मनवण्याचे, पण अपूर्वा काही मानलेली नाहीये. आणि आता मित्रांनो, अपूर्वाचा रिझल्टसुद्धा आहे आणि या रिझल्टमध्ये तिला फर्स्ट क्लास येताना दाखवलेला आहे. नंतर सुद्धा अपूर्वाला शशांक मनवण्याचा प्रयत्न करतो की चल आपण आपल्या घरी जाऊ आणि सेलिब्रेट करू, पण अपूर्वा ऐकत नाही. त्याला घरी येणं स्पष्ट नकार देते आणि जाता आता बोलते की कितीही काही झालं तरी आता मी खडूसला माफच करणार नाही. आणि आता या सगळ्या संधीचा फायदा घेऊन अंजलीवर तर काहीतरी प्लॅन करू शकते. आणि मित्रांनो, तुम्हाला तर माहिती असेल डिवोर्सचे पेपर हे प्रोसेससाठी गेलेले आहेत आणि घरी असताना जर अपूर्वा चुकून बोलली की हा मी आता शशांकला डिवोर्स देणार आहे तर काही सांगता येत नाही. आता आता पाहू मित्रांनो, येणाऱ्या भागात नक्की काय दाखवतात. शशांक हा अपूर्वाला मनवण्यासाठी काय काय करतो आणि अपूर्वा ही मानते का? पण यांचा दुरावा पाहून प्रेक्षक खरंच खूप नाराज होणार आहेत आणि खूप दुःखी सुद्धा होणार आहे. आता पाहू ही सगळी नाराजी कुठपर्यंत चालते. अशाच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.